मिरज तालुक्यातील एका मोठ्या गावात 60 वर्षाच्या इसमाने 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी संबंधित इसमाला अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, तालुक्यातील एका मोठ्या गावामध्ये 3 दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर 60 वर्षाच्या इसमाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. अरुण पांडुरंग जाधव वय 60 असे या इसमाचे नाव असून जाधव याने शेजारीच राहणाऱ्या 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला खाऊचे आमिष दाखवून दुपारी घरात बोलावून घेतले. तिला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिच्यावर लैंगिक अत्याचार अल्पवयीन मुलीने घरी गेल्यानंतर आपल्या आईवडिलांना सांगितले. या घटनेनंतर पीडित मुलीच्या आईवडिलांनी गावातील प्रतिष्ठितांना बोलावून घेतले. घडलेला प्रकार संबंधित मंडळींना सांगितला. त्यानंतर सदरचा प्रकार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनपर्यंत गेला. घटनेचे गांभीर्य ओळखून DYSP Gilda व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सिद्ध यांनी त्या गावात जाऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेऊन संपूर्ण घटनेची माहिती घेतली. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात बाललैंगिक अत्याचार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर गावात खळबळ उडाली आहे. तसेच संबंधित आरोपी विरोधात संतप्त भावना व्यक्त करण्यात येत होत्या.